आपण पाहत आहात Action Maharashtra News.
15/3/2024 रोजी अपलोड झाला नसताना CEO Pune Shri Gatne यांनी गरिबांची घरे पाडण्याची नोटिशीची घाई का केली असावी? तसेच दिनांक 16/3/2024 रोजी लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता जाहीर झाली. त्याबरोबर त्यांनी दिनांक 18/3/2024 रोजी आम्हाला 30 दिवसात आपली घरे खाली करावीत, अन्यथा बलपूर्वक आपली घरे पाडण्यात येतील अशी नोटीस दिलेली आहे. आणि आचारसंहितेमध्ये अडकू नये यासाठी नोटिसीवर दिनांक 15/3/2024 अशी मागील तारीख टाकून नोटीस दिलेल्या आहेत. यावरून श्री गटणे हे किती भ्रष्ट कारभार करत असतील याची कल्पना येते. कोणतीही कायदेशीर बाबी न पाहता शासनाचे नियम परिपत्रके धाब्यावर बसवून बेकायदेशीरपणे आम्हाला आमचे जागेतून निष्कासित करण्याची सुपारी त्यांनी मे अजमेरा बोरा विकासकाकडून घेतली आहे. सदरची जागा कोणत्याही सक्षम प्राधिकाऱ्याने गलिच्छ वस्ती घोषित केलेली नाही. महाराष्ट्र झोपडपट्टी अधिनियमानुसार कोणतीही कारवाई आज अखेर या ठिकाणी झालेली नाही. केवळ मे अजमेरा बोरा विकासकाने 2013 साली SRA Pune यांच्याकडे प्रस्ताव दाखल केल्यानंतर त्या कार्यालयाकडून झोपडपट्टी अधिनियमातील केवळ कलम 33 व 38ची भीती घालून आम्हा लोकांना या जागेतून हुसकावून लावण्यासाठी विकासकाने SRA मार्फत प्रयत्न चालविले आहेत व SRAचे अधिकारी विकासकाकडून मिळणाऱ्या पैशाचे आशेने आपल्या अधिकाराचा व पदाचा गैरवापर करत आहेत. या ठिकाणी पुनर्वसन कार्यक्रम राबवा अथवा SRA Pune यांनी निष्कासन करावेत असे कोणत्याही सक्षम न्यायालयाने अथवा प्राधिकाऱ्याने त्यांना आदेशित केलेले नाही. केवळ आणि केवळ आम्हा रहिवाशांना आमचे जागेतून निष्कासित करून मोकळी जागा विकासकाचे ताब्यात देण्यासाठी CEO SRA Pune यांनी झोपडपट्टी अधिनियमातील कलम 33चा तलवारीसारखा गैरवापर सुरू केला आहे. याबाबत आमचे आजरोजी सुद्धा महसूल व वन विभाग, जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे 1 यांच्या कार्यालयाकडे मोजे कळस, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथील सन 112 ब या आम्ही राहत असलेल्या मिळकतीबाबत मालकी हक्काबाबत वाद सुरू आहेत. सदर दावा सदर न्यायालयात न्यायप्रविष्ट आहे. तसेच मे जिल्हा न्यायालयात शिवाजीनगर पुणे या न्यायालयात दावा क्रमांक 217/2020 चा दावासुद्धा न्यायप्रविष्ट आहे.
आपला जे आपला रहिवासी संघाचा जे सदस्य आहे त्याचा अचानक मृत्यू झाला, त्या बाबतीत काय बोलणार आहात?
सर्वात आधी SRAनी आणि बिल्डरनी दोघांनी संगनमत करून आम्हाला 30 दिवसाची घरं निष्कासित करण्यासाठी, खाली करण्यासाठी आम्हाला आदेश दिले आणि आदेश दिल्यानंतर आमच्या रहिवासी संघाचे सर्व सभासद हे मानसिक स्थितीमध्ये अत्यंत खालच्या याच्यावर गेले आणि सतत विचार करत असताना आमचे सन्माननीय पहिल्या फळीतले कार्यकर्ते विनोद आल्हाट, या विनोद आल्हाटनी आमच्या संघ 10 वर्ष संघर्ष केला आणि संघर्ष केल्यानंतर ही जी आलेली नोटीस त्यांनी जी वाचली आणि त्यामुळं त्याच्या मनावर अत्यंत घातक असा परिणाम झाला आणि घातक परिणाम झाल्यानंतर तो सतत 2-4 दिवस आमच्याशी चर्चा करत होता की आता आपल्या सर्व सभासदांचं काय होणार, भीतीचं वातावरण निर्माण झालंय आणि पोलिसांनी पोलीस बलाचा वापर करून त्या आदेशामध्ये असा उल्लेख आहे की पोलीस बलाचा वापर करून तुमची घरं आम्ही खाली करू आणि तुमच्या वस्तूंचा निलाव करू.
धक्का घेतला. भीतीचं वातावरण.
या सर्व मानसिक धक्क्यातून आमचा हा जो कार्यकर्ता आहे हा हृदयविकाराच्या झटक्याने गेलेला आहे आणि जात असताना आम्ही बिल्डरवर आणि SRAच्या सीओवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा यासाठी आज विश्रांतवाडी पोलीस स्टेशनमध्ये निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आणि आम्हाला अशी शाश्वती आहे, आम्हाला असं विश्वास आहे की पोलीस स्टेशन आम्हाला न्याय देईल असं मी तुम्हाला म्हणतो.
आज सर्व रहिवासी संघाचे पदाधिकारी ज्या विश्रांतवाडी पोलीस स्टेशन येथं आलेले, जमा झालेले, काय सांगणार आणि काय माहिती देणार?
2-3 दिवसापूर्वी आमचे पहिल्या फळीतले ज्येष्ठ नागरिक विनोददादा आल्हाट हे सतत आमच्याबरोबर असायचे. प्रत्येक या घराविषयी आंदोलन असो किंवा कुठल्याही सामाजिक चळवळीतलं कुठलंही आंदोलन असो, कार्यक्रम असो, आमच्याबरोबर आमच्यासोबत खांद्याला खांदा लावून लढायचे. आमचे मोठे सल्लागार होते ते. आणि अचानकपणे SRAचे जे श्री गटणे साहेब आहेत त्यांनी एक नोटीस काढली. नोटीस नाही म्हणता येणार, आदेशच म्हणता येईल त्याला. आणि त्या आदेशाद्वारे त्यांनी घर खाली करा असा जो आदेश दिला, त्याच्यामुळं त्यांची मनस्थिती जी आहे ती बिघडली. आणि त्या टेन्शनमध्येच, त्या प्रेशरमध्येच एक कट्टर कार्यकर्ता आमचा हृदयविकाराच्या झटक्याने गेला. त्याच्या अगोदर आम्हाला असं कळतंय की बऱ्याच लोकांशी भेटला तो आणि त्याच विषयावर चर्चा करायचा की मला झोप येत नाही आणि अत्यंत टेन्शन आलं आहे, कारण दिवस जसजसे जवळ येतात ते तसतशी भीती वाढती आहे, मानसिक स्थिती बिघडली आहे. ते फक्त त्यांच्या घराची पर्वा करत नव्हते, तर इथल्या सगळ्या गोर गरीब लोकांची आणि रहिवासी संघाच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या घराची ते पर्वा करत होते. भीती वाटत होती की अचानकपणे बुलडोजर आला तर काय होईल, कशी परिस्थिती होईल, या विचारांनी अस्वस्थ झाले होते आणि त्या अस्वस्थपणातच त्यांना हृदयविकाराचा झटका आला. आणि आमचं असं म्हणणं आहे की हा सगळा दोष जो आहे एस.आर.एनी घाईघाईने काढलेला जो आदेश किंवा नोटीस जी आहे ते त्याचं मुख्य कारण आहे आणि म्हणून आम्ही त्या गोष्टीची तक्रार घेऊन या विश्रांतवाडी पोलीस स्टेशनला आलेलो आहे. आम्हाला न्याय मिळेल अशी आम्ही अपेक्षा करतो. जर आम्हाला न्याय मिळाला तरच त्या कार्यकर्त्याचं हे बलिदानच म्हणता येईल आणि त्याला खरंच ती त्याला अभिवादन होईल किंवा श्रद्धांजली होईल, त्यांना न्याय मिळावा ही अशी आमची मागणी आहे आणि आम्ही सातत्याने त्याचा पाठपुरावा करतो.
ह्याच्या पुढं काय रहिवासी संघ पाऊल उचलणार?
आम्ही आता इनिशियली ही तक्रार दिलेली आहे. आम्ही वाट पाहू की तक्रारीवर नेमकं काय होतं इथे आणि त्याच्या पुढे आम्ही पुढे मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल, गृहमंत्री असेल, गृहनिर्माण खातं असेल, आम्ही तिथं देखील दाद मागायला जाऊ. आमचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे आणि ते नुकसान भरून निघणार नाही आणि आम्हाला न्याय पाहिजे यासाठी आम्ही सतत रस्त्यावर असेल, न्यायालयीन लढाई असेल, सगळ्या प्रकारची लढाई करू.
बघत रहा Action Maharashtra News.